नमस्कार, मराठी समाचारमधून आज आपण पाहणार आहोत सुकाई परिवर्तन पॅनल खेर्डी चे पॅनल प्रमुख शशिकांत कासार आणि विनोदजी भुरण. विनोद भुरण हे पॅनल प्रमुख असून देखील उमेदवार देखील आहेत. पाहणार आहोत त्यांच्या महत्त्वाच्या प्रतिक्रिया.
विनोदजी भुरण आणि शशिकांतजी कासार, तुम्ही दोघंही सुकाई परिवर्तन पॅनलचे प्रमुख शिलेदारपैकी आहात आणि तुम्ही स्वतः उमेदवार आहात आणि आता विरोधक पण तुमच्या समोर आहेत, ठाकलेले आहेत आणि ही लढत आता सामने आमने सामने होणार आहे, क्लिअर झालेलं आहे. तर कशी तयारी आहे तुमची परिवर्तन पॅनलची म्हणून आणि किती आव्हान आहे हे सांगा बघू आम्हाला.
नमस्कार, मी खेर्डी प्रमुख शशिकांत कासार आणि पॅनलचे प्रमुख, म्हणजे आमचे आघाडीचे आम्ही प्रमुख, आमच्या ते आघाडीचे प्रमुख आहेत, ते आम्ही आघाडीचे प्रमुख आहेत. ह्याचा आव्हान आमचं, आमचे 17-17 सीट एवढे पॉवरफुल ठेवलेले आहेत, त्यांना बोलायला चान्सच नाही पुढे, कशा बाबतीत चान्स नाही. तर आमचं आता या वर्षभर सरपंच आमचं होतं, सरपंचानं काम केले 10 वर्ष. मी आमदार सदानंद चव्हाण साहेबांच्या माध्यमातून भरपूर म्हणजे त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. मग त्यांना कोणा बोलायला तोंड पण नाही, मग कशा बाबतीत बोलू शकत नाही. आमच्या 17 सीट आमच्या 100% येणार आहे, आम्ही आता इथेच सांगू.
तुम्ही काय सांगाल विनोद?
साहेब, गेली 4 वर्ष आम्ही कामं करतोय, काय वेगळ्या वेगळ्या माध्यमातून करतोय. एक मित्रमंडळ म्हणून आहे, विनोद भुरण मित्रमंडळ म्हणून आहे, आरोग्य शिबिर घेतो, वृक्षारोपण घेतो, बाकी अशी काही कोविडमध्ये पण आम्ही असे खूप म्हणजे याची कामं केलेली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जी जी मेन कामं राहिली होती, रखडली होती, ती पण आम्ही कामं 5 लाखाचा औद्योगिक म्हणजे मल्टीफिल्मच्या इथे विसर्जन घाट, जो एवढ्या वर्ष 35 वर्ष विसर्जन घाट हा खालचे खाली होता, म्हणजे इकडचे आपले देववाडी वरती विसर्जन करत होते, भुरणवाडी, खतातवाडी, उर्वरित भाग हा MIDC जिथे स्मशानभूमीला आपण खाली जातो तिथे खालच्या साईडला नदीच्या साईडला विसर्जन घाट बांधला होता. पण शिवाजीनगर, शिगवणवाडी आणि उर्वरित भाग होता त्यांना 35 वर्ष विसर्जन घाट नव्हता. तो आपण आपल्या माध्यमातून विसर्जन घाट बांधून 5 लाखाचा विसर्जन घाट बांधलाय. शिगवणवाडीत शाळा आहे, त्या शाळेचे इथे लहान मुलं किंवा शाळेतली जेव्हा मुलं जायची तेव्हा त्या रस्त्याला पूर्णतः चिखल, एक ढोपरभर चिखल असायचा. तो रस्ता मजबूतीकरण करून त्याचं डांबरीकरण करून तो एक आम्ही काम केलेलं आहे. तिसरं, मायेवाडी वाघुळदेघर ते नोसिल कॉलनी हे एक त्यांची कंप्लेंट होती की आम्हाला पण तिथे पाणी साचतो आणि त्या पाण्यातून आम्हाला पावसाळी जायला लागतं. तो एक 5 लाखाचा रस्ता प्रशांतजीने आम्हाला सुचवलं होतं की ते एक काम आम्हाला केलं पाहिजे. ते काम हे आम्ही कामं प्रयत्न करून आमच्या प्रयत्नातून आम्ही आणलेली आहे.
चौथी गोष्ट, अजून पण जी कामं आम्ही आणलेली आहेत, दलित वस्तीची कामं आहेत, ते आता टेंडर प्रोसेसला आहेत. 8 लाखाचं रस्ता आहे बौद्धवाडी, 10 लाखाची समाज मंदिर हॉल आहे, 7 लाखाचं बौद्धवाडी ते दातेवाडी रस्ता आहे, हा रस्ता प्रस्तावित आहे. आणि जे आता मी सांगतो पहिली 8 लाखाचा रस्ता आणि समाज मंदिरची 10 लाखाची वॉल, कदमवाडीला 6 लाखाचे कंपाऊंड रेटनिंग वॉल, जेणेकरून त्या कदमवाडी असे आमच्या इथे आहे की ते पूर्ण पाणी पावसाळ्यात असं पाण्याचा पूर्ण मार्ग आहे तो कदमवाडीकडे आहे आणि पूर्ण पाऊस फुल पाणी जास्त झालं की ते कदमवाडीत पाणी येतं, त्यासाठी संरक्षण भिंत 6 लाखाची आणलेली आहेत. हे टेंडर प्रोसेसला आहेत, म्हणजे आता ते TS मिळून आता फक्त आचारसंहिता लागले म्हणून ते थांबलेले आहेत. ही कामं आम्ही आणलेली आहेत आणि आमच्याकडे ते पत्रव्यवहार आहेत, जे कामांसाठी जे लागणारे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत, ते आम्ही वेळ आली की सादर करू शकतो.
आताच आपण पाहिलं विनोदजी भुरण यांनी काय कामं करत आहोत हे मांडलं. पुढील भागात आपण पाहणार आहोत विनोदजी भुरण यांनी कोणती कामं कशा प्रकारे करून जनतेला कसा न्याय दिला आणि आणखीन विकासात्मक कामं कशी करणार, पाहूया पुढील भागात. रोज पाहत राहा आपलं चॅनल मराठी समाचार चिपळूण. धन्यवाद. दीपक शिंदे.